त्यानंतर मका, मक्यामध्ये बूस्टरचं बी पी जी शंभर नावाचं वाण यावर्षी बाजारात आलं. बघा, मका असेल, बाजरी असेल, तूर असेल, हे बूस्टरचे जे वाणं येत आहेत याला याच्या मागे जवळपास सात ते आठ वर्षाची तपश्चर्या आहे. मागच्या सात आठ वर्षापासनं आपल्या रिसर्च टीम जे आहे, ब्रीडर्स आहेत, यांच्या अथक परिश्रमानंतर हे वाणं आपल्याला मिळाले आहेत, ज्याचे ट्रायल्स, डेमोस, डेमॉन्स्ट्रेशन्स सगळं झाल्यानंतर ते आपण बाजारात आणलं आहे. तर मका शंभर नंबरचा मका जो आहे बूस्टर शंभर हा पडत नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मोठी आणि एक समान आकाराचे कणसं आहेत, टोकापर्यंत भरलेले दाणे आहेत, नारंगी रंगाचे कॅप्सूल दाणे आहे, बारीक बिट्टी आहे, पण जवळपास पंच्याऐंशी टक्क्याचं त्याचं शेलिंग पर्सेंट ज्याला म्हणतात ते पंच्याऐंशी टक्के, कापणीपर्यंत हिरवागार राहतो चारा आणि मर रोगासुद्धा सहनशील आहे. असं हे बी पी जी शंभर वाण जे आहे हे मक्याचं, ज्या शेतकऱ्याला जिथे मका लावतात अशा शेतकऱ्यांनी हे घेऊन पहा, तुम्हाला निश्चितच इतर सगळ्या जातींपेक्षा याच्यामध्ये उत्पादन क्षमताही चांगली येईल, शेवटपर्यंत हिरवं राहतं, तुम्ही सायलेजसुद्धा त्याचं कणसं खुडल्यानंतर हिरवा चारा वापरू शकता. त्यानंतर इतर कंपन्यासुद्धा याच्यामध्ये मल्टीनॅशनल कंपनीज, बहुराष्ट्रीय कंपन्या, भारतीय कंपन्या अनेक आहेत मक्यामध्ये आणि अनेक पर्याय आपल्याला आहेत. ॲडव्हान्टाचं पी पी एस सी सातशे एक्केचाळीस आहे, परत ॲडव्हान्टाचं सातशे एक्कावन्न आहे, सिंजेंटाचं पासष्ट चाळीस आहे, सिंजेंटाचं अडुसष्ट झिरो दोन आहे, हायटेकचं एक्कावन्न झिरो सहा आहे, पायोनियरचं तेहतीस झिरो दोन आहे, पायोनियरचं पस्तीस बेचाळीस, कावेरी सीड्सचं के एम एच त्र्याऐंशी पस्तीस, सी पी तीनशे तीन सी पी सीड्सचं आणि धान्या सीड्सचं ब्याऐंशी पंचावन्न बोल्ड असे अनेक वाणं सिंगल क्रॉस मक्यामध्ये. सिंगल क्रॉस मका हा उत्पादन क्षमता जास्त असलेला प्रकार आहे. त्यात मेल आणि फिमेलचं डायरेक्ट क्रॉसिंग होऊन जे हायब्रिड निघतं एफ वन, त्याला सिंगल क्रॉस आपण म्हणतो. उत्पादन क्षमता जास्त असते, याची पानं असे वरच्या बाजून असतात. साधारणतः एकरी सात ते आठ किलो बियाणं आपण त्याचं पेरायचं असतं. पेरणीतलं अंतर साधारणतः दोन फूट साठ सेंटीमीटर आणि खूप भारी जमीन जर असेल, लेट व्हरायटी असेल तर पंच्याहत्तर सेंटीमीटर आपण तिथं ठेवू शकतो आणि दोन झाडातलं अंतर सात इंच आठ इंचापर्यंत आपण ठेवू शकतो. तर या पद्धतीनं अनेक वाहनं आहेत मक्यामध्ये, याच्यामध्ये सुद्धा तुम्ही त्याचा वापर करू शकता. आणि जर मिळालं तर हे वाण तुम्ही नक्की बी पी जी शंभर जे आहे बूस्टरचं हे घेऊ शकता, नाही तर मग तुम्हाला अनेक पर्यायसुद्धा इथं मी दिलेले आहेत, यापैकी कुठलाही पर्याय निवडा.